टरबूजवाले टरबूज घ्या टरबूज, लाल लाल टरबूज, गोड गोड टरबूज घ्या घ्या, टेस्टी टरबूज, चांगले टरबूज, गोड टरबूज, मिठे मिठे टरबूज घ्या घ्या, पन्नासले एक, पन्नासले एक.
अरे वा टरबूज वाला, टरबूज घ्यायलाच लावतो आता मी आईले. गण्या तू नाही घेत काय? तू घे ना मस्त, पन्नास एक म्हणते, गोड आहे म्हणते.
होले का, मी जातो आता घरी, माझ्या आजीले घेऊन मागतो, आजी घेऊन देते. चाल मग पटकन जातो मी घरी आणि आजीले सांगतो टरबूजवाला आला म्हणून.
काका
बोल ना बाबू.
पन्नास एकच देता काय तुम्ही? दोन नाही देत काय? दोन टरबूज?
नाही नाही, दोन नाही देत मी, पन्नासले एकच देतो. घ्यायचं असेल तर घे ना, जाय आईले बोलावून आण, बाबाले बोलावून आण अन घेऊन जाय. मस्त गोड आहे आणि ताजा माल आहे, फ्रेश माल आहे, वावरातलेच आणले ना तोडून.
खरंच काय काकाजी? बरं ठीक आहे, मग मी पटकन आता घरी जातो आणि आईले बोलावून आणतो.
हो हो, जा जा, आणा आईले आणा, बाबाले आणा, आजीले आणा, जा मग हा, लवकर लवकर आणा बोलावून.
फक्त दोन मिनिट थांबा काकाजी, दोन मिनिटात आणतो मी आईले बोलावून आणि पैसे संगच घेऊन येतो मी.
बरं बरं, जा घेऊन या.
चल रे गण्या, चल पटकन. टरबूजवाला आला, टरबूजवाला आला, आपल्या गावात टरबूजवाला आला.
टरबूजवाले टरबूज घ्या टरबूज, गोड गोड टरबूज, लाल लाल टरबूज, मिठे मिठे टरबूज घ्या घ्या, पन्नासले एक, पन्नासले एक. आजी कुठं आहे?
काय म्हणते बापा या आता? कुठं आहे आजी, कुठं आहे आजी, कुठं गेलता आता? काय रे, काय झालं, काऊन ओरडून राहिला, काय काम पडलं आता?
आजी काय करून राहिली तू? चाल ना पटकन गावात, टरबूजवाला आला, मला टरबूज घेऊन दे.
काय करून राहिली म्हणजे रिकामी दिसून राहिली काय तुले? हा काम करून राहिली दिसत नाही काय?
मग करजो ना आजी, मग करजो ना काम तिकून आल्यावर. चाल ना गावात पटकन चाल, नाही तर टरबूज खतम होऊन जाईन मग. चाल ना लवकर, घेऊन दे ना आजी, मस्त गोड गोड टरबूज आहे आणि पन्नास रुपयाला एक म्हणते. चाल ना आजी, चाल ना, घेऊन दे ना.
काय रे टरबूज पाहिजे ना खरबूज पाहिजे, चांगले नाही राहत. हे गावात येते ना चांगले नाही आणत, असा तसा माल घेऊन येते, खपत नाही तर. पन्नास रुपयाला भेटते का एक टरबूज? हा पन्नास रुपये तर किलोच म्हणते, आणि कोण देऊन राहिला पन्नास रुपयाला एक टरबूज?
आपल्या गावात आला तू भाऊ देते ना. चाल ना आजी, गोड आहे म्हणे, खरंच मी विचारून आलो आत्ताच, तर गोड आहे म्हणे, मिठे मिठे आहे, घेऊन जा म्हणे तुम्ही.
तसेच म्हणते ते, तसेच सांगते घेतलं पाहिजे म्हणून. काही गोड नाही राहत, काही घ्या नाही लागत. उद्या बाजार आहे, घेऊन देईन मस्त बाजारातून. हा राहू दे ना आजच्या दिवस, बिनफालतू पैसे कायले वाया घालता.
मी नाही आजी, मला घेऊन पाहिजे टरबूज, घेऊन दे म्हटलं तर घेऊन दे, मी काम नाही ऐकणार नाही तर मला टरबूज पाहिजे, <laughs> घेऊन दे ना आजी. चाल ना मग, चाल ना पटकन घेऊन दे ना, चाल ना. चंदूची आई कशी घेऊन देते त्याले, आणि तू तर ऐकतच नाही.
हा काय खावाच्या वेळेस बरोबर, हा घेऊन दे ना घेऊन दे ना, आणि काल काम सांगितलं तुला तर ऐकत नाही. अरे पैसे नाही आहे ना, पैसे काय जवळच राहते काय? हा घरी काय बँक आहे काय? कोणी आला गावात का टरबूज पाहिजे, आईस्क्रीम पाहिजे, कुल्फी पाहिजे, सगळंच पाहिजे, पैसे नाही आहे.
घेऊन दे ना हो आजी, खोटी खाली बोलून राहिली तू, पैसे राहते ना तुझ्याजवळ, घेऊन दे मले, एकच घेऊन दे, दोन नको घेऊन देऊ. पन्नास रुपये तरी असन ना तुझ्याजवळ राहते, तो खोटी बोलून राहिले. घेऊन दे ना हो, घेऊन दे ना, चाल ना.
काय म्हणते शांताबाई ह्या काय लय पाडून राहिला?
तसाच इतरते ना तो, टरबूज घेऊन पाहिजे म्हणते त्याले. हा याले काय सगळंच घेऊन देईन काय? आईस्क्रीम वाला येईन तर आईस्क्रीम पाहिजे, आईस्क्रीम पाहिजे. हा मटका कुल्फीवाला येईन तर कुल्फी पाहिजे, कुल्फी पाहिजे. हा म्हणजे जे येईन ते पाहिजेच काय याले? घरी काय पैशाचं झाड आहे काय? एखाद्या वेळेस खाऊन घ्या ना घेऊन जा. आता टरबूजवाला आला तर टरबूजच घेऊन मागते, पन्नास रुपयाला एक आहे म्हणते. पन्नास रुपयाला कसं असेल ना काय नाही, चांगला आहे का खराब आहे? हा असा तसा माल घेऊन येते गावात खपले पाहिजे म्हणून.
असं असं टरबूज पाहिजे काय त्याले? घेऊन दे ना ग, घेऊन दे. पाहिजे म्हणते तर काय ले रडवतं. आता नाही खाणार तो तर कधी खाईन मग? हा आता त्याचं वय आहे, लेकराचं मन मानते काय? हा खाईन नाही खाईन तो घेऊन मागन पण खाणार बी नाही, पण त्याले घेऊन पाहिजे असं राहते लेकरायचं काम. नासोळा करते खाणं न घेणं, घेऊन दे. आता घेऊन देशील तर काय तो एकटा थोडी खाणार आहे, लेकरही खात नाही आणि आपणही खातो नाही काय? बरोबर नाही काय?
हो हो ते तर आहे, तो एकटा नाही खात, आपणही खातो. पण उद्या बाजार आहे तर उद्या बाजारातूनच आनंद म्हटलं मस्त पाहून. आणि आता याच्याजवळ कसं आहे ना काय नाही त्याच्यानं म्हणत होती मी आजचा दिवस थांबून जाय बा, उद्या आणून देतो. काय ऐकत नाही आहे.
अ जाऊ दे ना, उद्याच उद्या पाहिजो, आज आला तर घेऊन दे त्याले. चल रे, नाही तर मी घेऊन देतो. चल बरं, कुठं आहे टरबूजवाला तर दाखवजो मला.
राहू दे ना, राहू दे ना, घेऊन देतो मी त्याले. फक्त करा लागते म्हणा, ऐकलं तर ठीक, नाही तर शेवटी तर घेऊनच देतो.
घेऊन दे, घेऊन दे त्याले. आता तो लहान आहे तर तू घेऊन दे त्याले, आणि मग तो मोठा होईन आणि तू जाग्यावर बसशील, मग तुले तो मस्त त्याच्या कमाईनं घेऊ घेऊ चारण नाही काय गण्या? ड्युटीवर लागजो ना मस्त मोठ्या ड्युटीवर, आणि मस्त आजीले चांगलं चांगलं विकत आणजो, टरबूज खरबूज आईस्क्रीम पिझ्झा बर्गर आणि सगळं आजीले चारजो मग.
<laughs> हा काय कोणत्या ड्युटीवर लागन बापा ह्या? हा शाळेत तर बरोबर जात नाही आणि ड्युटीवर लागन ह्या? <laughs> याले पाहून तर वाटत नाही म्हणजे ड्युटीवर लागन म्हणून. अभ्यास नाही काही नाही, बाकीचे लेकरं तरी हुशार आहे आणि ह्या असाच आहे.
जाऊ दे ना आजी, मला ड्युटी तशी करायचीच नाही आहे. मी नाही करत ड्युटी, मी मस्त बिझनेस करत, बिझनेस.
बापा बापा बिझनेस करते. हा कोणता बिझनेस करशील तू? पैसे गिसे आहे तुझ्याजवळ बिझनेस करायले? हा आणि पैसे नाही लागत काय? कुठून आणशील तू पैसे बिझनेस करायले?
आपलं वावर नाही काय आजी, वावराचा बिझनेस करन मी.
<laughs> पाय व वावर आहे म्हणते. हा वावर आहे तर विकशील काय तू वावर? वाटतेच मला तुले पाहून. तू काय ठेवशील नाही बाबा तुझ्या पुढच्या पिढीसाठी. आम्ही तरी ठेवलं जपू जपू, पण तुया काय खरं नाही वाटत आतापासूनच वावराच्या गोष्टी करत.
राहू दे ना आजी, काय या फालतूच्या गोष्टी घेऊन बसली. चाल ना तू, जे कामाचं आहे ते नाही करत ना, भलत्याच गोष्टी करतो तू. चाल मग आता पटकन चाल बरं.
बरं चाल बा चाल, चाल हो चंद्रकला जाऊन पाहू कसे काय आहे तर.
बरं चाल ना.
टरबूजवाले टरबूज घ्या टरबूज, मिठे मिठे टरबूज, गोड गोड टरबूज, लाल लाल टरबूज, टेस्टी टरबूज घ्या घ्या. पन्नासली एक, पन्नासली एक, घेऊन जा घेऊन जा. खाली करा खाली करा. गोड गोड टरबूज, लाल लाल टरबूज, मिठे मिठे टरबूज.
अ टरबूज वाले भाऊ, कसे दिले म्हटलं टरबूज?
टरबूज काय बाई, पन्नासले एक, घ्या ना. चांगला माल आहे, ताजा माल आहे अन गोड टरबूज आहे.
अच्छा, पन्नास एक, काही कमी जास्त?
<laughs> जास्त देऊन द्या ना मग शंभर एक रुपये, कमी नाही होत, जास्त देऊ शकता तुम्ही पैसे.
नाही नाही, जास्त नाही देवायचं आहे, काही कमी नाही होत काय म्हटलं? तीस चाळीस रुपये, हा दहा वीस रुपये काही कमी नाही होत काय?
काय बाई, किती कमी करायला लावता तर तुम्ही? हा पन्नास रुपये काय लय जास्त झाले काय म्हटलं? बाजारात तर भेटत बी नाही पन्नास रुपयाले. पान तुम्ही, मोठे मोठे टरबूज आहे, टेस्टी टरबूज आहे. आता मले बाहेरगावी जायचं आहे पाहूनपणा, त्याच्यानं माल विकून टाकतो म्हटलं. आता आहे नाही मी महिनाभर, त्याच्यानं होय. मग घरी माल राहीन तर खराब होऊन जाईन, त्याच्यानं स्वस्त्यात विकणं चालू आहे आता. तर घेऊन घ्या ना, चांगले टरबूज आहे, दोन ठेवून घ्या.
बरं पाहतो बा. रुपा, घेतलं काय हो टरबूज? घेऊन राहिली ना मावशी. चांगलं आहे टरबूज, कशीच आहे खराब चिराब काय माहित आता, वरून तर चांगले दिसून राहिले. कापून मागून आपण पहिले खाऊन पाहू, गोड लागन तर घेऊ, नाही तर कायले घेऊ मग. हो कापून मागजो, टेस्ट करून पाहतो म्हणा आम्ही. हो हो कापून मागन ना. तुम्ही आले काय घेवाले? हो टरबूज पाहिजे आजी, टरबूज पाहिजे आजी, आणलं यानं जबरदस्ती ओळत ओळत. घेतो म्हटलं, पाहतो चांगले असन तर घ्या लागन. हो पाहून घ्या ना तुम्ही. दादा चांगलेवाले टरबूज दाखव बरं.
काकू चांगला माल आहे, कोणता घेऊन घ्या तुम्ही, सगळे चांगलेच निघणार आहे आणि सगळेच गोड आहे.
हा काय सगळेच चांगले आहे ना, तर आम्हाला टेस्ट करून पाहायचा होता मग, तर पाहू शकतो ना टेस्ट करून?
अरे वा, काहून नाही काकू, बिलकुल बिलकुल करू शकता तुम्ही टेस्ट. बरं देतो मी तुम्हाला कापून, टेस्ट करून पहा.
बरं. अमाय बाई, गोड गिड तर आहे हो रुपा, मस्त गोड आहे. हो ना मावशी, गोड गिड तर आहे, घेऊन घ्या मग दोन दोन, नाही काय स्वस्त भेटून राहिलं तर. बरं द्या मग दादा, मला दोन द्या, मस्त चांगले दे जा मोठे मोठे पाहून, आणि गोड राहिले पाहिजे. दादा मला एक देऊन द्या. आई एक नको घेऊ, दोन घे ना, दोन टरबूज घे. गण्याची आजी कशी दोन घेऊन राहिले, तू बी दोन घे ना. घेऊन घेऊ मंदा, सस्ती आहे, जास्त काही महाग आहे नाही. हा आणि घेऊन ठेवलं तर खराब थोडी होते, मस्त ड्रामात घी टाकून ठेवून देजो पाण्यात.
खराब गिराब तर नाही होत म्हणा, फ्रीजमध्येही ठेवता येते.
नाही तर काय मग घेऊन घे ना आता, सस्ते भेटून राहिले तर. आणि उन्हाळ्याचं टरबूज खाणं चांगलं आहे, शरीराला पाण्याची आवश्यकता राहते, घेऊन घे. बरं दादा, मले दोन दे जा मग.
हो हो देतो देतो.
चंद्रकला, तुझ्यासाठी दोन काढा लागते काय?
काय आले शांताबाई दोन टरबूज? माझ्या घरी काय लेकरं न पाखरं, आम्ही दोघं जण आहे खाणारे, एका ह्याच्यातच होते. राहू दे, दोन गिन नाही पाहिजे.
हा घेऊन घे.
नाही नाही, मी एक घेतो, तू दोन घे, पैसे भले मी देईन, तू नको देऊ. आता तुझ्या घरी लेकरं गिकरं आहे, पाहिजे लेकरायले. हा तर पैसे गिसे मी देईन, तू दोन घे, मी एक घेतो.
अव पैशाची गोष्ट नाही आहे, पैसे माझ्याजवळ आहे, तुले म्हणून राहिले मी, घेत असन तर घे बा दोन.
नाही एकच पाहिजे.
बरं घे मग लेकाली एकच घे.
आजी चाल ना मग लवकर घरी, कापून खाईन ना मी.
थांब ना रे, पैसे तर देऊ दे. आ फुकट देऊन राहिला काय आपल्याला? पैसे देऊ दे, घरीच जाणार आता. घेवाची घाई आणि खावाची घाई एक काय नस नाव धीर नाही बापा याले तर कायच होय तर. <laughs> ठेव ना रे धीर ठेव ना, आ घरी जाऊन खाणंच आहे. दिले हा दादा तुमचे पैसे?
हो हो काकू, दिले दिले.
चाल मग चंद्रकला.
हो शांताबाई चाल ना चाल.
टरबूजवाले टरबूज घ्या टरबूज, गोड गोड टरबूज, लाल लाल टरबूज, मिठे मिठे टरबूज घ्या घ्या, पन्नासले एक, पन्नासले एक. टरबूजवाले टरबूज घ्या टरबूज, गोड गोड टरबूज, लाल लाल टरबूज, मिठे मिठे टरबूज घ्या घ्या, पन्नासले एक, पन्नासले एक.
अमाय बाई म्हणत आहे पहिलेच नंबर आला वाटते. आवाज नाही देत बा तुम्ही. हा एकट्या एकट्या चालल्या जाता घेऊन येता, थोडस आवाज तर द्यायला पाहिजे. प्रीतीताई चालता का नाही चालत?
अं, आता घेता का नाही घेत म्हटलं तुम्ही, त्याच्यानं काही आवाज नाही दिला आणि तुमचा दरवाजाही लागला होता, त्याच्यानं आवाज नाही दिला.
हा काय घेतो ना मी माझ्या लेकरासाठी.
मले बी लय आवडते टरबूज, मी बी घेतो दोनक. कितीले म्हणते, कितीले घेतले? पन्नास रुपयाचं एक, शंभरचे दोन.
अमाय दोन घेतले तर दहा वीस रुपये कमी तर करायला पाहिजे होते. हा ऐंशी रुपये जोडी म्हणायला पाहिजे होती मस्त, देते नाही तर काय.
अं, जाऊ द्या ना आता, सस्ते भेटले तर त्याच्यात काय अजून भाव करा म्हटलं. शंभरले दोन तर घेऊन घेतले चुपचाप, भाव घेऊ कोणीच तर नाही केला तिथं.
सगळे ना म्हणजे कोण कोण घेतले टरबूज?
रुपा, चंद्रकला मावशी, शांता मावशी आणि मी, आम्ही चौघी जणीनं घेतले दोन दोन. फक्त मावशीनं एकच घेतला, चंद्रकला मावशीनं.
अमाय हा काय हो, म्हणजे तुम्ही तिघी चौघी जणी पहिलेच गेले होते वाटते नाही घेवाले, फक्त आम्हाला असं पाळलं नाही एकटा.
तसं नाही आहे, आता लेकरा चालला ना आई, चाल आई तर चाल बा, लेकराच्या न होय ते. जा ना घेऊन घ्या, गावातच आहे, जा पटकन, चांगले चांगले पाय जा.
हो जातो. कुणीकडे आहे?
अं, लताबाईच्या घरात इकडे पाय जा, तिकडेच जाऊन राहिला आता तो टरबूजवाला.
बरं जाऊन पाहतो. चाल मग आशा.
हो चला ना.
आजी काप ना टरबूज लवकर, खावाच आहे ना मुले.
खरंच बाई ना धीर नाही ह्या पोराले. टरबूज आणलं तेव्हापासून कापणं आजी कापणं आजी. थांब रे म्हटलं थोडा वेळ, पाण्यात टाकून ठेवलं होतं तर नाही, काढणं आजी काढणं आजी.
आजी आता अर्धा घंटा झाला ना, आता तर काप टरबूज, खावाच आहे ना मुले.
बरं कापतो आता, थोडा वेळ शांत राहा, दोन मिनिट देतो मी कापून. पोरगी तरी शांत बसते हा, आणि ह्या तर खावाले खाय खाय होते, खावासाठीच घेतलाय ना मग शांत बस आता, देतो मी कापून. हा लक्ष्मी आवाज करून राहिली काय, ते कशी शांत बसले, वाट पाहून राहिली मस्त. आणि तू आजी ना आजी.
आजी टरबूज तर खराब आहे.
अम्मा बाई हो ना, पाय ना टरबूज तर खराब आहे आणि आपल्याला म्हणतो चांगले आहे मावशीन चांगले आहे काकू घेऊन जा घेऊन जा, हे तर खराब आहे रे कसं. हा गेले आपले पन्नास रुपये वाया मग.
हो आजी, सोकलं सोकलंच दिसते हे अंदरून, गोड नाही आहे. पाहूनच कसं तरी दिसून राहिलं ते, गोडच नसन आजी, बिया बिया रस तर काहीच नाही आहे.
अमाय बाई ठगवलं त्यानं आपल्याला नाही काय? हा गोड आहे गोड आहे, आपण तर कापून मागितलं होतं तरी त्याले घेऊन जा घेऊन जा, ठगवलं रे त्यानं आपल्याला. ते दुसरं घेऊन ये बरं, हा जाय ड्रामातून काढून आण, पाहू ते असं आहे का खराब आहे का चांगलं आहे, आण बरं ते दुसरं वाला. अमाय बाई पाय हे सोकलं सोकलं आहे अंदरून. हा पाहावाले की चांगलं दिसते लाल लाल, पण पाय ना सोकाटून गेलं पूर्ण.
आजी कसं मग? आ दे ना कापून, काय होते, खातो ना आम्ही.
आता खावाले घेतलं तर खावा तर लागनच, पण पाय ना म्हटलं हा अंदर म्हणजे टेस्टी नाही आहे हे, हा खाल्ल्यासारखं लागणार नाही, फिकं फिकं लागन खावाले. तरी तुम्ही तुले म्हणूनच राहिली होती, तरी मी तुले म्हणतच होती राहू दे रे राहू दे रे, उद्या आनंद बाजारातून उद्या आनंद बाजारातून, नाही ऐकत. मी जे म्हणतो ना ते बरोबर म्हणतो, कारण की मला माहीत आहे माझा अनुभव एवढ्या वर्षाचा. हा हे लोक बरोबर घुमवतेत ना, चांगले आहे चांगले आहे, मस्त वर तर दोन चार चांगले ठेवले असन आणि खालचे पकडवले, घ्या चांगले आहे घेऊन जा, घ्या चांगले आहे घेऊन जा, दिले सोकटले साकटले काढून. आता गावात येईन असन नाही तर म्हटलं असतं त्याले, गेलाही असन किती वेळचा.
मग आजी तुले तर म्हणत होतो मी लय वेळचा कापणं आजी कापणं आजी, तू तू बी तर कापत नाही लवकर टरबूज.
आता मला काय माहित रे समोरचं, पहिलेच जर माहित राहिलं असतं का खराब आहे बा तर बोलायला गेली असती मी, हाय बा हाय चांगले. आता येऊ दे त्याले, वापस येऊ दे आपल्या गावात, सांगतो मग त्याले कसं राहते ठगवायचं तर. हा शंभर रुपये घेऊन गेला, काय फुकाचे येते काय शंभर रुपये? तूच तर होय टरबूजवाला, टरबूज घेणं टरबूज घे, खाणं न घेणं. आ गेले ना आता शंभर रुपये आपले, मस्त बाजारातून किती मोठं भात काढलं असतं तुझ्यासाठी शंभर रुपयात. काऊ नाही काय झालं? पाय ना बबिता, हे टरबूज पाय म्हटलं, दोन दोन घेऊन आली मी आणि एकही चांगलं नाही. अम्माय खराब निघाले काय आई? हो ना खराब आहे, आणि मी दोन दोन घेऊन आली, चांगले आहे काकून चांगले आहे काकू घेऊन जा घेऊन जा, हा असन बा चांगले घेऊन आले मी, पण पाय ना एकही चांगलं नाही. हो ना हे तर अंदरून पूर्ण सोकून गेले, फिक्के फिक्के लागत नाही खावाले, गोड नाही लागणार, फेकण्यात तर नाही जात म्हणा पण गोड नाही लागणार. नाही तर काय, जाऊ दे आजचा दिवसच खराब असेल. आता काय कोणाले म्हणा, आता गण्याची बी गलती आहे काय नाही काय? हो आई आता ठगवणारवाल्यानं तर ठगवलं, आता लेकराले काय म्हणता येते, लेकरायचं मन होय. सगळ्यांनाच घेतले ना आपल्या गावात दोन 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 दोन, कोणी दोन कोणी एक, हा त्याचंही मन दुखत असन आणि मी मोठी बसली नाही तर काय. डबल दिसला पाहिजे मला तो आपल्या गावात, काढतो मग मी त्याची, फक्त आला पाहिजे एक वेळा अजून, सांगतो मग त्याला असं कसं राहते ठगवायचं तर. आता नाही येणार आई, त्याला माहीत राहते डबल येते काय, आणि डबल बी येईन तर मग तो नाही येणार, अजून कोणाला पाठवण त्याचं म्हणजे त्याला दिमाग राहते ना, बरोबर काम करते ते.
हो ना, हुशारीनं काम करन. मग अजून येईन तर मग काय म्हणन, मी नाही होय काकू, आम्ही नाही मावशी, कोणी असन, मग सगळेच राहते काय ना असन तसं लागूही नाही देत मग. नाही तर काय आई, जाऊ द्या, टेन्शन नका घेऊ. गेले तर गेले आता पैसे, जे चांगलं आहे ते कापून द्या यायले, खाऊन घेते. बाबा टरबूजवाल्यावर विश्वास ठेवला, आम्ही काही निवडले नाही टरबूज. घ्या काकू घ्या काकू, चांगले आहे, चांगले आहे, घेतले बाप्पा त्याच्या मतानं. तर पा हे असे निघाले. म्हणून आपण आपल्या हातानं घेतो, पाहून घेतो, ते चांगले राहते. आणि एक मोठी गलती केली तर कापून नाही मागितला मी वेळेवर घेवायच्या वेळेस. तेव्हाच त्याला म्हणाले पाहिजे होतं का दादा कापून दे बरं, पाहू दे आम्हाला कसं आहे काय आहे, नाही काय तर तेव्हाच अं, सापडला असता तो आम्हाला, पण तेव्हा सुचलंही नाही वेळेवर. आता लक्षात ठेवन मी, जेव्हाही जाईन टरबूज घ्याले पहिले कापून मागन, पहिले मला खाऊन पाहू दे, गोड आहे कसं आहे काय आहे तर घेतो मी. जर नसन कापून देत तर राहू दे दादा, तू हे टरबूज तुझ्याच जवळ ठेव, जातो मी दुसऱ्या दुकानात घेवाले. चला बापा आता देतो यायले कापून टरबूज. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू मग उद्या नवीन भागात. धन्यवाद.